कदापि या देशामध्ये रावणाचं राज्य निर्माण होत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी आम्हाला घटना दिली. ही घटना देशाची आत्मा, सगळ्यांना समान अधिकार दिलेला. परंतु भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या संघटना या देशामध्ये या घटनेऐवजी मनुस्मृती या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे. बऱ्याच लोकांना माहित नाही मनुस्मृती काय. मनुस्मृती म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्था आणि ही व्यवस्था सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणार आहे.
Like, subscribe, click on the bell.